आणि आता छत्तीस जिल्ह्यांमधल्या वेगवेगळ्या घडामोडी सुरुवात करूया. रायगडमध्ये पुन्हा एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादी समोरासमोर आलेले श्रीवर्धनमध्ये मिळालेल्या यशानंतर उदय सामंतांनी सुनील तटकरेंवर निशाणा साधला होता. भरत गोगावले यांच्या नॅपकिनची जादू दिसून आली असं म्हणत त्यांनी तटकरेंना टोला लगावला होता. त्यावर तटकरेंनी सामंत यांना प्रेमाचा सल्ला दिलेला आणि त्यावर पुन्हा एकदा सामंतांनी मिश्किल वक्तव्य केलं. चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवारांच्या मदतीला चक्क काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार धावलेत. पक्षातील अनुभवी लोकांना योग्य महत्त्व दिलं पाहिजे या भूमिकेशी आपण सहमत असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. काँग्रेस पक्षाने आपल्याला फारसं महत्त्व दिलं नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. पक्षाचे दरवाजे सताड उघडे असले पाहिजेत या मुख्यमंत्र्यांच्या विधानावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मिश्किल टीका केली. भाजपची दारं सताड उघडी असून ईडी सीबीआयचे आरोप असलेल्या इथं प्रवेश मिळेल अशी पाटी लावा अशा शब्दात वडेट्टीवारांनी भाजपला टोला लगावला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शहाजी बापू पाटलांवर टीका केली आहे. सांगोल्या सांगोल्यामध्ये शहाजी बापूंनी अगोदरच नगरसेवक जाहीर केले होते. बापूंनी आम्हाला सोबत घेतलं नाही, आमच्याबाबत फेक नरेटिव्ह पसरवण्यात ते सक्सेस झालेत असं जयकुमार गोरे म्हणाले. गणेश नाईकांकडील निवडणूक प्रभारीपद आता आमदार निरंजन डावखरे यांच्याकडे सोपवलं जाणार आहे. आमदार निरंजन डावखरे यांची ठाणे मनपा निवडणुकीकरता मुख्य प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार नगर परिषदेत बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाने सत्ता मिळवली. नगराध्यक्ष पदासह प्रहारचे एकूण तेरा नगरसेवक विजयी झालेत आणि यानंतर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी बच्चू कडूंची घोड्यावरून मिरवणूक काढली. मिरवणुकीदरम्यान जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नागपूरमध्ये महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारांची नावं अंतिम करण्यात व्यस्त असलेल्या भाजपकडून जाहीरनाम्याची देखील तयारी सुरू झाली आहे. जाहीरनामा तयार करताना पक्षाकडून जनतेकडून देखील सूचना मागवण्यात येत आहेत आणि त्यासाठी सोशल माध्यमं आणि ऑनलाईन लिंकची मदत घेण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्यातील शेंदुर्णीमध्ये विजयासाठी भाजपची चांगलीच दमछाक झाली. माजी उपनगराध्यक्षांसह दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. नांदेड महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज अर्ज दाखल करण्यात येणार आहे आणि त्यापूर्वी काँग्रेसला मोठा धक्का बसला. दोन माजी स्थायी समिती सभापतींसह काँग्रेसच्या सहा नगरसेवकांनी अचानक काँग्रेस सोडत एमआयएम मध्ये प्रवेश केला. भुसावळमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार शरदचंद्र पवार पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष गायत्री भंगाळे आणि नवनिर्वाचित नगरसेवकांच्या विजयाच्या निमित्तानं भव्य आशीर्वाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे सहभागी झाले होते.
निवडणूक संपली असून आता आपण राजकारण विसरून संपूर्ण कणकवली शहराचा विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोत. लोकशाही मूल्यांची जोपासना करणं हे आपलं मुख्य उद्दिष्ट आहे असं नवनिर्वाचित नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी स्पष्ट केलं. शिवडीच्या जागा वाटपाबाबत कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराज असून शिवडीत मनसेला निदान दोन जागा सोडाव्या अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंकडे राज ठाकरेंची भेट घेऊन केली आहे. पिंपरी चिंचवडमधील भाजपचे माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. अजित पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला असून अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये भाजपला मोठा धक्का दिला. तुमसर नगर परिषदेचे अपक्ष अपक्ष नगराध्यक्ष सागर गबनेंनी राष्ट्रवादीला समर्थन दिलंय. खासदार प्रफुल्ल पटेल आणि आमदार राजू कारेमोरे यांच्या उपस्थितीत सागर गबने यांनी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख राजू वैद्य यांनी राजीनामा दिलाय. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. शिवसेना उबाठा पक्षात अब्दुल राशीद खान यांना प्रवेश दिल्यानंतर ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांनी विरोध केलाय. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झालेल्या प्रवेशानंतर चंद्रकांत खैरेंनी मात्र विरोध दर्शवलाय. बीडच्या परळी नगर परिषदेतील पराभवानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी खदखद व्यक्त केली. चुकीच्या लोकांच्या हातात कारभार देऊ नका, काम करताना भांडवलदारांना प्राधान्य देऊ नका असं आवाहन पदाधिकाऱ्यांनी केलं. इंदापूर नगर परिषदेचे राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष भरत शहा आणि निवडून आलेले राष्ट्रवादीचे सर्व नगरसेवक यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी अजित पवार यांनी नगराध्यक्ष भरत शहा आणि त्यांच्या सर्व विजयी सदस्यांना शुभेच्छा दिल्या आणि यावेळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. जळगावच्या धरणगावात शिवसेनेचा पराभव झाला. गुलाबराव पाटलांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात मोठा धक्का बसला. दरम्यान आत्मचिंतन आत्मचिंतन करावं लागेल. उमेदवारांमध्ये काही गफलत झाली का किंवा काही चुका झाल्या असतील तर आम्ही सुधारू अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटलांनी दिली. खेडे नगर परिषदेवर एक हाती शिवसेनेची सत्ता आल्याबद्दल नगराध्यक्ष माधवी बुटाला यांच्यासह शिवसेनेच्या सर्व विजयी उमेदवारांचे पालकमंत्री उदय सामंतांनी अभिनंदन केले. तसंच खेड नगरपालिकेला कोणत्याही प्रकारे निधीची कमतरता पडू देणार नाही असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी दिलं. आईच्या विजयासाठी लहानग्याने फॉर्च्युनरवर उभं राहून दंड थोपटलेत. आमदार भारत भालके यांच्या नातवाने पंढरपुरात जोरदार जल्लोष केला. त्यांच्या नातवाचा व्हिडिओ जोरदार व्हायरल झाला. पालघरमधील वाड्यात भाजपच्या विजयी मिरवणुकीत कार्यकर्त्यांनी राडा घातला. सीएनजी वाहनासमोर फटाके वाजवण्यास महिलांनी विरोध केल्यानं महिलांना भाजप कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली आणि या प्रकरणी वाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून आरोपींना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे.
पनवेल महापालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडी एकत्र लढणार आहेत. पनवेलमध्ये आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटला. शिवसेना उबाठा पक्षाचा एकही नगरसेवक नसताना जागा सोडण्यात आलेल्या आहेत. भिवंडीत महाविकास आघाडी म्हणून लढण्याची तयारी आहे, मात्र सन्मानजनक जागा न मिळाल्यास स्वबळावर पस्तीस जागा लढण्याची तयारी खासदार बाळ्या मामा म्हात्रेंनी दर्शवली आहे. प्रेमात, युद्धात आणि निवडणुकीत सगळं माफ असल्याचं गिरीश महाजनांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवडच्या पक्षप्रवेशावरून अजित पवारांच्या नाराजीवर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. दादरमधील भाजप कार्यालयात बूट पॉलिश करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यावेळी भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी बूट पॉलिश केलं. भिवंडी पूर्वचे माजी आमदार शिवसेना उपनेते रुपेश म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी एकनाथ शिंदेंचं जंगी स्वागत करण्यात आलं. पुढे पाहूयात, पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या मनोमिलनाची चर्चा सुरू असतानाच दोन्ही पक्षाच्या पुण्यातील नेत्यांमध्ये कुठल्या चिन्हावर निवडणूक लढणार यावरून जुंपली आहे. घड्याळावर निवडणूक लढावी असं मत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दत्तात्रय धनकवडे यांनी व्यक्त केलंय. तर आम्ही जिथेही लढू तिथे तुतारी हातात घेतलेला माणूस म्हणूनच लढू असं शरद पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी म्हटलंय.
घड्याळच वापरलं पाहिजे, कारण आजपर्यंत घड्याळ हे प्रत्येक नागरिकांपर्यंत पोचलेलं आहे. इतके वर्ष घड्याळावरती सर्व निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत, त्यामुळं घड्याळ हे चिन्ह हे सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे आणि या निवडणुकीमध्ये त्याचा प्रभाव नक्कीच पडल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय.
पण मग तुतारीचे कार्यकर्ते हे मान्य करतील का?
आता पक्ष नेतृत्वाने निर्णय घेतला तर कार्यकर्ते मान्य करतात.
आमचा पक्ष जिथे कुठे लढेल आणि आमचे उमेदवार जे लढतील ते तुतारी वाजवणाऱ्या मनुष्याचं चिन्ह घेऊनच लढतील. त्याच्यामुळं कोण कुठे काय बोलतंय त्याच्यावर मला काही कमेंट्स पास करायच्या नाहीत.
आणि आता इतरही घडामोडी अगदी झटपट सुरुवात करूयात. मुंबईतील हवेच्या प्रदूषणावरनं मुंबई उच्च न्यायालयाने पालिका आयुक्तांना समन्स बजावलंय. खराब हवेच्या गुणवत्तेसंदर्भात अधिकाऱ्यांनी दाखवलेल्या निष्क्रियतेवरून मुंबई उच्च न्यायालयाने समन्स बजावलंय. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात पुणे सत्र न्यायालयाने निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेचा अटकपूर्व जामीन फेटाळलाय. त्यामुळे सूर्यकांत येवलेला अटक होण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस जीवन घोगरे पाटलांचं चारचाकीतून अपहरण झाल्याची घटना घडली आहे. नंतर त्यांची सुटका करण्यात आली आणि अपहरणाची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. याबाबत पोलिसांनी तक्रार देण्यात आली आहे. धाराशिवच्या कळंब लातूर रोडवर हिट अँड रनचा थरार पाहायला मिळाला. सात ऊसतोड मजुरांना वाहनाने उडवलं आणि या अपघातात चार ऊसतोड मजूर जे ते गंभीर जखमी झालेत. जखमींवर अंबेजोगाई शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर अपघाताच्या घटनेनंतर चालक पसार झाला.
मीरा भाईंदरमध्ये रस्त्याच्या कडेला शंभर ते दोनशे बोगस आधार कार्ड आढळून आल्यानं खळबळ माजली. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोगस आधार कार्ड आढळल्यानं या प्रकरणाची तातडीने चौकशी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. डोंबिवलीच्या कटाई नाक्याजवळ पाण्याची पाईपलाईन फुटली. मेट्रोच्या कामामुळे पाईपलाईन फुटल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. दरम्यान पाईपलाईन फुटल्यानं मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय होतोय. डोंबिवलीमध्ये अडीच लाख रंगीबिरंगी पणत्यांपासून भारतमातेची भव्य कलाकृती साकारण्यात आली. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या डोंबिवली डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवाराच्या माध्यमातून ही अभिनव कलाकृती तयार करण्यात आली. हायकोर्टाच्या कामकाजाचे थेट प्रक्षेपणाच्या चित्रफिती समाज माध्यमावरून प्रसिद्ध करण्याच्या घटना घडल्या होत्या आणि त्यामुळे उच्च न्यायालय प्रशासनाने मागील महिन्यात सार्वजनिक नोटीस प्रसिद्ध करून सुनावणीचे थेट प्रसारण न्यायमूर्तींच्या मंजुरीनेच होईल असं स्पष्ट केलं होतं. परिणामी मुख्य न्यायमूर्तींसह अनेक खंडपीठ आणि एकलपीठांनी आपल्या न्यायालयातील सुनावणीचं सार्वजनिक प्रसारण बंद केलं असून ते केवळ वकिलांपुरतं मर्यादित ठेवलं. काही दिवसांवर नाताळ येऊन ठेपला असून अनेकांना गोव्यात नाताळ आणि नववर्ष स्वागत सोहळे साजरा करण्याचे वेध लागलेत. विविध राज्यातील पर्यटकांना गोव्यात आणि कोकणात येण्यासाठी विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत. आता पंजाब ते गोवा विशेष रेल्वे गाडी कोकण मार्गावरून धावणार आहे. अमृतसर ते मडगाव रेल्वे गाडीमुळे शेकडो प्रवासी पर्यटकांना दिलासा मिळेल. नववर्षाच्या निमित्ताने विविध ठिकाणी आयोजित केलेल्या स्वागत सोहळ्यांमध्ये आगीच्या घटना घडू नयेत यासाठी अग्निशमन दलातर्फे मुंबईतील विविध रेस्टॉरंट्स, हॉटेल्स, पब, बार आदी आस्थापनांची अग्निसुरक्षा तपासणी करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आस्थापनांनी अग्निसुरक्षेबाबतच्या अटी आणि शर्तीचं पालन केलं नसल्याचं आढळल्यास त्याच्यावर कारवाई केली जाणार आहे. ही मोहीम बावीस ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत सुरू राहील. कडाक्याच्या थंडीत अंड्याचा भाव चांगलाच वधारला. अंड्याचा डझनचा भाव शंभरीवर पोहोचलाय. थंड हवामानात कमी उपलब्धता आणि जास्त वापरामुळे मागणी पुरवठ्यातील तफावत वाढलेली आहे. त्यामुळे मुंबई महानगर क्षेत्रात अंड्याच्या किमती अठ्ठ्याण्णव ते शंभर रुपयांपर्यंत वाढलेल्या आहेत. पुणे बंगळुरू द्रुतगती महामार्गाचा मुंबईपर्यंत विस्तार करण्यात येणार असून या विस्तारांतर्गत पुणे मुंबई असा तिसरा द्रुतगती महामार्ग बांधण्यात येणार आहे. त्यानुसार पुणे मुंबई तिसऱ्या द्रुतगती महामार्गातील पागोटे ते चौक अशा तीस किलोमीटरच्या द्रुतगती महामार्गाचं सत्तर टक्के भूसंपादन एन एच ए आयने पूर्ण केलेलं आहे आणि या महामार्गाच्या कामासाठीची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून लवकरच कंत्राटदाराची नियुक्ती केली जाणार आहे.
मध्य आणि पश्चिम रेल्वेवरील गर्दीच्या स्थानकांपैकी एक दादर स्थानक आहे. दोन्ही रेल्वेच्या दादर स्थानकातून लोकल आणि मेल एक्सप्रेस धावतात आणि त्यामुळे अतिरिक्त रेल्वे गाड्या धावण्यासाठी पश्चिम रेल्वेवर नवीन फलाटाची बांधणी अंतिम टप्प्यात आहे. हा फलाट बांधल्यावर पुन्हा दादर स्थानकाच्या फलाट क्रमवारीत बदल करण्याऐवजी सात ए असा क्रमांक देण्याचं नियोजन करण्यात आलंय. धाराशिव नगर परिषदेत पहिल्यांदाच भाजपचं कमळ फुललंय. नेहा काकडे नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यात. विजयाचा जल्लोष करताना भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी नेहा काकडेंचे पती राहुल काकडे यांना उचलून घेत जल्लोष केला. या जल्लोषाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. धाराशिव भूम परंडा नगरपालिकेत माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी आपला गट राखलाय. भूम आणि परंडा नगरपालिकेत अटीतटीच्या सामन्यात दोन्हीही नगराध्यक्षपदाचे उमेदवार तानाजी सावंत यांचे निवडून आले आहेत. देहूरोड इथल्या ऐतिहासिक धम्मभूमीचा एकाहत्तरावा वर्धापन दिन पंचवीस डिसेंबर रोजी मोठ्या श्रद्धेनं साजरा होणार आहे आणि या सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो बौद्ध अनुयायी देहूरोडमध्ये दाखल होणार असल्यानं वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला. पुणे शहर तसंच पिंपरी चिंचवड शहरातनं जुना पुणे मुंबई महामार्गाने मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक निगडीच्या भक्तिशक्ती चौकातून किवळे मुक्ताई चौकाकडे वळवण्यात आली आहे. वडगाव नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अबोली मयूर ढोरे यांनी ऐतिहासिक विजय मिळवत वडगावच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष होण्याचा मान पटकावलेला आहे. अबोली ढोरे यांनी भाजपच्या मृणाल म्हासळकर यांचा एक हजार चारशे साठ मतांनी पराभव केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये केवळ जागांच्या संख्येपेक्षा स्ट्राईक रेटमध्ये शिवसेनेने बाजी मारली आहे. दुसरीकडे सर्वाधिक जागा लढवूनही केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट मात्र चिंतेचा विषय ठरला. नगरपालिका निवडणुकीत सर्वात प्रभावी कामगिरी शिव शिंदे सेनेची राहिली. सात पालिकांमध्ये या पक्षाने एकशे चौदा उमेदवार उतरवून पंचावन्न जागा जिंकत त्यांनी अठ्ठेचाळीस पूर्णांक चोवीस टक्क्याचा स्ट्राईक रेट गाठला. नवीन वर्षाच्या आधी बीसीसीआयने देशांतर्गत महिला क्रिकेटपटूंना एक खास भेट दिली आहे. नुकत्याच झालेल्या एपेक्स काउन्सिलच्या बैठकीत बीसीसीआयने देशांतर्गत महिला क्रिकेटपटूंच्या सामन्याच्या शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय आणि यामुळे खेळाडूंचं वेतन आता दुप्पट झालंय. राष्ट्रीयकृत बँकांकडून पीक कर्जासाठी आता ऑनलाईन कर्ज करण्याची ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करण्यात आलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनानुसार जनसमर्थ पोर्टलद्वारे आता शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी ऑनलाईन कर्ज करण्याची अर्ज करण्याची सुविधा मिळालेली आहे. शासनाने पायलट प्रोजेक्ट म्हणून महाराष्ट्रातून फक्त सोलापूर जिल्ह्याची निवड केल्याची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या मेट्रो लाईन सात अ प्रकल्पामुळे अप्पर वैतरणा मुख्य पाणी पाईपलाईनचं काम केलं जाणार आहे. त्यामुळे सव्वीस डिसेंबरपर्यंत पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे. बीएमसीने जाहीर केलेल्या माहितीनुसार भांडूप पश्चिमेकडील क्वारी रोड, टेंभीपाडा, कोकणनगर, समर्थनगर, भट्टीपाडा, उत्कर्षनगर, श्रीरामपाडा, त्रिमूर्तीनगर, वाघोबावाडी आणि इतर आसपासच्या भागात पाणी पुरवठा प्रभावित होऊ शकतो.
राज्यात नाताळदरम्यान थंडीची लाट असण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत खानदेशातील जळगाव, नंदुरबारसह विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया इथे थंडी वाढण्याची शक्यता आहे. धुक्याचा फटका रेल्वे गाड्यांना बसलाय. दिल्लीहून भुसावळला येणाऱ्या तेरा रेल्वे उशिरानं धावतात आणि यामुळे लांब पल्ल्याच्या गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं. पुण्यात मद्य सेवन करून वाहन चालवणाऱ्या चालकावर पोलिसांनी कारवाई केली. तीन दिवसात दोनशे एक मद्यधुंद वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस जीवन घुगरे पाटील यांच्या अपहरण प्रकरणाला राजकीय वळण लागले. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि माजी आमदार मोहन हंबर्डे यांनी अपहरण करायला लावल्याचा आरोप करण्यात आला. कांजूरमार्ग कचरा भूमीतून येणाऱ्या दुर्गंधीवर तसंच प्रदूषणावर तात्काळ तोडगा काढण्याचे निर्देश मुंबई हायकोर्टानं दिले. इथं सातत्यानं धूर, वायू प्रदूषण तसंच परिसरातील रहिवाशांना श्वसन विकाराच्या समस्यांना सामोरं जावं लागलं. सोनं आणि चांदीच्या दरामध्ये सातत्यानं वाढ सुरूच आहे. सोन्याचा दर एक लाख अडतीस हजार रुपयांवर पोहोचलाय, तर चांदी प्रति किलो दोन लाख चौदा हजारांवर जाऊन पोहोचली. चांदीचे दर एका दिवसात दहा हजारांनी वाढले. पंधरा जानेवारीला होणाऱ्या पालिका निवडणुकीसाठी मुंबईत दोन हजार एकशे सदोतीस ठिकाणी मतदान केंद्र उभारण्यात येणार आहेत. चांदिवली आणि कुर्ला परिसरात सर्वाधिक एकशे अडतीस ठिकाणी मतदान केंद्र असणार आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपल्या असून आता उमेदवार यादीकडे लक्ष लागलंय. जवळपास अठराशे इच्छुक उमेदवार शर्यतीत असून तिकीट न मिळाल्यास काही जण बंडखोरी करत अपक्ष किंवा दुसऱ्या पक्षाकडून रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये तत्वानुसार जागा वाटप होईल अशी भूमिका भाजपने घेतली आहे. तर शिंदे सेनेने संभाजीनगर जिल्ह्यातील नगरपालिकांच्या निकालाने जनतेने मोठेपण स्पष्ट केल्याचं म्हटलंय, परंतु दोन्ही पक्ष एकमेकांवर कुरघोडी करत असून मोठा भाऊ कोण यावरून राजकारण पेटतच आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातील मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत एक वेगळाच प्रकार समोर आलेला आहे. आम आदमी पार्टीचे उमेदवार सलीम बशीर इनामदार यांना केवळ एकच मत मिळाल्यानं त्यांनी निवडणूक प्रक्रियेबाबत शंका व्यक्त उपस्थित केलेली आहे. या प्रकरणी आता त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागण्याची तयारी दर्शवली आहे. नागपुरातील गोळीबार चौकात एका कपड्याच्या दुकानाला आग लागली आणि या आगीत दुकानाचं मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलंय. आता पाहूयात एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, पण राजकीय दबावामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जात नाही असा आरोप आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार आणि सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी केला आहे.
दमानियांनी कागदपत्र दाखवत प्रत्येक पेजवर पार्थ पवारची सही आणि त्याचा फोटो देखील आहे. शीतल तेजवानी आणि पार्थ पवार यांच्यात झालेला हा व्यवहार आहे आणि यात अजित पवारांचे तीन ओ एस डी सहभागी आहेत असंही दमानिया म्हणाले. तर अजित पवारांचा राजीनामा घेण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे आणि पार्थ पवारांवरही गुन्हा दाखल करण्याची मागणी दमानियांनी केली आहे.
शीतल तेजवानी आणि पार्थ पवार याच्यातली ही पंचवीस मे दोन हजार एकवीसला साईन झालेली आहे. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आत्ता त्यांनी ज्या वेळेला एल एल पीसाठी ते लेटर ऑफ इंटेंटसाठी पत्र दिलं त्यावेळेलाही एक नोटराईज ॲग्रीमेंट केलेलं आहे त्यांनी. हाईट म्हणजे ही दोन दोन्ही नोटराईज ॲग्रीमेंट एकाच नोटरीकडे साईन झालेली आहे, एकाच नोटरीकडे करण्यात आली. याचा अर्थ गेले पाच सहा वर्ष, चार पाच वर्ष हे सगळे मिळून हा सगळा घोटाळा करतायत.
हे क हिंगणे आणि शीतल तेज तृप्ता ठाकूरमध्ये सगळं कॉन्व्हर्सेशन आहे आणि त्याच्यात ते म्हणतात डॉक्युमेंट्सला जे लावणार आहात ते सर्व जोडा, बाकीचा फाईलसोबत द्या. म्हणजे त्यांनी ते ब सांगितल्याबरोबर ती ताबडतोब त्यांना पूर्ण ज्या ॲडज्युडिकेशनचे पेपर्स ही पी डी एफ कॉपी त्यांना पाठवते. यानंतर सगळं तुम्ही जर बघाल, चॅट आहे त्यांचं. देवेंद्र फडणवीसांना आज आव्हान द्यायचंय की आज तुम्ही ही एफ आय आर तुमच्या बावधन पोलीस स्टेशनमधनं आणि ई ओ डब्ल्यूकडनं जर मागून पार्थ पवारवर आज केली नाही आणि याच्यात सरळ सरळ तीन तीन ओ एस डी तीन तीन अजित पवारांचे आहेत आणि हे सरळ असताना सुद्धा अजित पवारांचा जर राजीनामा घेतला नाही तर उद्या मी पुण्याला जाऊन मी आणि कुंभार तिथे अर्ज देऊन तात्काळ पार्थ पवारवर तुम्ही ॲक्शन घ्या आणि त्यांचं नाव घाला, ही विन विनंती नाही, आम्ही इशारा देतोय असं म्हटलं तरी चालेल.
आणि आता यानंतर छत्तीस जिल्ह्यांमधल्या वेगवेगळ्या घडामोडी. कुख्यात गुंड गँगस्टर सुभाष सिंग ठाकूरला एकोणतीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोन हजार बावीस मधील बिल्डर हत्याकांड प्रकरणी शिक्षा सुनावण्यात आली. डोंबिवलीच्या फडके रोड जवळील लक्ष्मी सागर इमारतीच्या गच्चीचा कठडा कोसळला आणि त्यामुळे इमारत खाली करण्यात आली असून कोणालाही दुखापत झालेली नाही. ई रिक्षातून नायलॉन मांजाची तस्करी करणाऱ्या दोन आरोपींना अजनी पोलिसांनी अटक केली आहे. नायलॉन मांजासह ई रिक्षा असा तीन लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अकोल्यातील बाळापूर शहरात बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. बाळापूर शहरात कारने अचानक पेट घेतल्यानं एकच खळबळ उडाली. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे.
पालघर जिल्ह्यातील विक्रमगड पाली रोडवर पिकअप कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. भिवंडी शहरातील नागाव रोडवरील पॉवर ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मरला आग लागली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असून ट्रान्सफॉर्मरमध्ये स्फोट झाल्यानं रस्त्यावर ऑइल सांडलं.